वीस वर्ष झाली. माझा मुलगा पंचवीस वर्षाचा झाला, पण माझ्याशी एक शब्दही बोलत नाही. माझ्या वहिनीने त्याच्या मनात माझ्याबद्दल काय पेरलंय देव जाणे. पण यात माझा काय दोष, माझं काय चुकलं तेच कळत नाही. पुरुषप्रधान संस्कृतीत वावरताना एखाद्या महिलेला जर इतकं यश मिळत असेल ना, तर ते सहजासहजी पचवणं कुणालाही जड जाईल. आणि त्यातल्या त्यात संजयला फक्त अहंकार, बाकी काहीच नाही. पण तो त्याच्या कर्माची फळं भोगेल, पण माझं काय? मला ना नवऱ्याचं सुख ना मुलाचं. एक सोन्यासारखी मुलगी होती, ती याच्या दारूपायी गेली. वर दोष मात्र फक्त मलाच. नाही, काही झालं तरी मला मुलगा आहे आणि एक ना एक दिवस त्याला सत्य नक्की कळेल आणि मग त्यावेळेस तो स्वतःहून माझ्याकडे आई म्हणत येईल. हो, आता त्या क्षणाचीच वाट पाहते मी. आता अशी हार मानून चालणार नाही. हा लढा मलाच द्यायचा आहे. शेवटी मीही एक वकील आहे. पाहतेच ना, ती वहिनी माझ्याच मुलाला माझ्यापासून किती काळ लांब ठेवते ते. हॅलो, हो मी संध्या बोलते. हो हो, मी लगेच निघते.